शेतकऱ्यांचे आशास्थान, भारत देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त शेवटची पाच लाख रुपये इनामाची कुस्ती मैदानामध्ये सुरू होते.
ए खाली बसा ज्योतिराव, दिसतंय का बघ. लोंढे लोंढे लोंढे.
पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान मंजित खत्री या कुस्तीला प्रारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे.
ऍडव्होकेट विजयरावजी बर्गे कुस्तीचे चाहत्यांनी पहिलवा सातारा तालीम संघात सराला होते असे ऍडव्होकेट विजयरावजी बर्गे वकील उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. पलीकडे
खाली बसा, सर्वांनी विनंती आहे.
सर्व देणगीदारांचे बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं मनापासून आभार. तिथली गर्दी कमी करा, थांबा जरा एक मिनिट, गर्दी बसून घ्या एक मिनिट.
करताय.
धैर्यशील काळे साहेब पहिलवा कुस्ती निकाली करावी लागणार. दिलीप अप्पा काटे बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार हे दोन्ही मान्यवर पंच म्हणून लागलेले. मंजित खत्री हात ऊपर करे पैलवानजी आणि सर्व परिचित हात वरती करा सिकंदर शेख आणि सगळ्यांनी दोघांसाठी टाळ्या करा. अमोलाबा मध्ये यांच्याकडून विजय पैलवानला पाचशे एक रुपयाचं बक्षीस. आयुष नाना शेंबडे यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी बक्षीस दिलेलं आहे शंभर रुपयाचा, मी आपला आभारी. कुस्ती चालू झाली, शांतता आणि स्तब्धता. दोन मानवी वाक्य एकमेकांसमोर गुरगुरायला लागलेले. थेट प्रेक्षेपण चालू आहे एबीसी केबल नेटवर्कवर आणि अनेक इलेक्ट्रिक मीडियाचे अनेक मान्यवर मंडळी आलेले आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नाना पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी. दोन्ही हाताने एका हाताची पकड घेतलेली. एक वेळेस सगळ्यांनी सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करायचा. आज शनिवार आहे, नोंद घ्या, सगळ्यांनी मोठ्यानं जय जयकार करायचा. बोला बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती पाहिजे. जो जो हात वर करणार नाही, जो जो आरोळी देणार नाही, जय जयकार करणार नाही, त्याला पुढल्या जन्मी मारुतीराय जीपच देणार नाही, हातही देणार नाही. बसा ओरडत. बोला बजरंग बली की जय, बोला बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती.
संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. दुमदुमलं दुमदुमलं बारामतीचं शारदा प्रांगण दुमदुमून गेलेलं. हे कसं ही किमी आहे. माननीय श्री युगेंद्र दादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाची पैलवान महेश दादा देवकाते यांनी विजय होणाऱ्या पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला. आरिफ शेठ बागवा दिलशाद कोल्ड्रिंकचे सर्वे सर्व उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. आरिफ शेठ बागवा. संतोष शेठ टाटिया यांनी सुद्धा विजय होणाऱ्या पैलवानाला पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं. आयुष शेमडे यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानाला पाचशे एक रुपयाचं बक्षीस. बंद फिरते राहते. बारामतीचा शारदा प्रांगण खचाखच भरलेला. सव्वीस तारखेला निमगाव केतकीला या कुस्त्या बघायला. गणेश यात्रेचं मैदान आहे. गणेश जगताप आणि बालारपिकची कुस्ती एक नंबरला. हो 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 युगेंद्र दादा त्या राजू आवळ्याची एक कुस्ती लावाच होता. माया मच्छिंद्र एम एम खरोखर माय सिस्टीम सगळं काम तुमचं एक नंबर झालेला. दुर्लभ नागे, दुर्लभ भैया, प्रत्येक वर्षी नागे बंधू चांगलं काम करतात. आमचा आवाज बारामती तालुक्यात पोहोचवतात, घराघरात पोहोचवतात. दुर्लभ भैया आम्ही आपला मनापासून आभारी. आणि
आवाज की दुनिया नागे बंधू,
ज्योतिराम कुंभा, आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व ज्योतिराम कुंभा उपस्थित आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. अमोल मधले युट्यूब चॅनलला ही मैदान लाईव्ह आहे. नोंद घ्या, मानेवर घुटना ठेवलेला. नव्वद पंच्याण्णव किलोचा बोजा मंजितच्या मानेवर बसलेला आहे. आता आपल्या मानेवर एवढा बोजा बसल्यावर काय होईल विचार करा. दिवसात चांदण्या दिसती. आणि हो हो शिंगवाले बसा मामा बसा, तोंडाला तरी लावत जावा की. पोलीस डिपार्टमेंटचंही खरोखर कौतुक आहे, त्यांचंही मोठं योगदान आहे. अहो या कुस्तीना चार पाच डीवायएसपी दिलेले, सगळ्याला माहिती आहे, सांगायची काही बार बार गरज नाही. मैदान बनवलेलं आहे, सुंदर सुंदर तयार केलेलं आहे. महादेव गायकवाड आणि त्यांच्या सहकार्याने सुंदर मैदान तयार केलेलं आहे.
पंच फिरा.
विचारायला म्हणा.
दादांनी, युगेंद्र दादांनी आता मनावर घेतलेला आहे. पुढल्या वर्षी राजू आवळेची कुस्ती आपण लावूया, या वर्षी काही नको. रोहन भैया गायकवाड सव्वीस तारखेला, पुढल्या सव्वीस फेब्रुवारीला इथं मैदान होणार आहे. पप्पू रागपसरे, सचिन भोसले त्यांचे सगळे सहकारी सांगताय, सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. नाना पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं मैदान त्यांनी आयोजित केलेलं आहे. मनोज भोसले त्यांचा सगळा मित्र परिवार, नितीन खोर्जा पैलवान समोर बसून कुस्त्या पाहायला आलेला आहे. आणि याच्यात आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पहा. पंचाचा निर्णय, वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या. पंचाचा निर्णय, टाळ्या पाहिजे टाळ्या. खालून पाय पकडला मंजितनं आणि एक चार डाव संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजयी.